भिमाचं भाषण मले ऐकाले जायाच, भिमाचं भाषण मले ऐकाले जायाच, ऐकाले जायाच मले भीमाले पायाच, ऐकाले जायाच मले भीमाले पायाच,
ऐकले जाया
अहो भिमाचं भाषण मले ऐकाले जायाच, भिमाचं भाषण मले ऐकाले जायाच, ऐकाले जायाच मले भीमाले पायाच,
ऐकाले जायाच मले भीमाले पायाच, पायाच मले भीमाले पायाच.
ऐकाले जायाच याची समुद्राची माया झाला माय बाप भीमराया.
याची समुद्राची माया
झाला माय बाप भीमराया. भरली शिरावरती छाया, गेली उजळून माझी काया, उजळून माझी काया. अनुदर्शन घ्यायाच मले दर्शन घ्यायाच, दर्शन घ्यायाच मले दर्शन घ्यायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच,
ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच.
चहू मुलखी वाजे डंका, दिले हक्कराव अनंका,
दिले हक्क राव रंका, दिले हक्क राव रंका.
यात नाही मूळच शंका, मोडीला रूढीचा मनका,
मोडीला रूढीचा मनका,
मोडीला रूढीचा मनका.
धम्मत नाह्याच मले धम्मत नाह्याच, धम्मत नाह्याच मले धम्मत नाह्याच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच,
ऐकाले जायाच मले
भीमाले पायाच, ऐकाले जायाच मले भीमाले पायाच.
हक्कू बक्कू चालव संग, भीमामुळेच फिटले पांग,
भीमामुळेच फिटले पांग, भीमामुळेच फिटले पांग.
ग तुझ्या शेजारणीला सांग, नको राहू तू ग माग,
नको राहू तू ग माग, नको राहू तू ग माग.
पुढच राह्याच उभ पुढच राह्याच, पुढच राह्याच उभ पुढच राह्याच.
ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच
मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच.
देव धर्मान काय केलं, सोन भीमान व केलं.
सोन भीमान व केलं, सोन भीमान व केलं.
हर्षान मन डोल, धम्म दिला हो अनमोल.
धम्म दिला हो अनमोल, धम्म दिला हो अनमोल.
धम्मचले याच लेन, धम्मचले याच,
धम्मचले याच न धम्मचले याच.
ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच,
ऐकले जायाच मले भीमाले पायाच,
ऐकले जायाच मले भीमाले पायाच.
भिमाचं भाषण मले ऐकाले जायाच,
भिमाचं भाषण मले ऐकाले जायाच.
ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच, ऐकले जायाच मले भीमाले पायाच,
ऐकले जायाच मले भीमाले पायाच.
वा जबरदस्त.